नमस्कार, मी किरण आणि तुम्ही बघताय आयुष्याचा खजिना. उन्हाळ्यात बरेच लोक पायांच्या तळव्याला होणाऱ्या आगीमुळे त्रस्त असतात, पण कधी तुम्ही विचार केलाय का की असं का होतं? खरं तर उन्हाळ्यात तळव्याला जळजळ होण्यामागे काही कारणं असू शकतात, जसं की शरीरात पाण्याची कमतरता, खूप जास्त थकवा, रात्रीच्या वेळी पायाच्या दिशेने ब्लड सर्क्युलेशन वाढणं, प्रेग्नेन्सी, हार्मोन बदल, एलर्जी आणि डायबेटिक न्यूरोपॅथी. कारण काही असो, पण नेहमी याचा त्रास तर होतोच. अशात अनेक वेळा ही जळजळ कमी करण्यासाठी किंवा आग कमी करण्यासाठी तुम्हाला लगेचच आराम मिळावा यासाठी काही घरगुती उपचार करणं गरजेचं आहे. चला तर मग या व्हिडिओतून आपण जाणून घेऊ काही home remedies ज्यामुळे तुम्ही तळव्याच्या जळजळपासून सुटका मिळवू शकता किंवा यातून काही प्रमाणात तुमचा त्रास कमी होऊ शकतो. बर्फामुळे पायात होणाऱ्या त्रासापासून आराम मिळेल. यासाठी तुम्ही बर्फात किंवा पाण्यात बर्फ टाकून त्यात कमीत कमी पंधरा मिनिटांसाठी पाय ठेवा. या घरगुती उपायामुळे तुम्हाला नक्कीच आराम मिळेल. पण लक्षात ठेवा, बर्फापासून तुम्हाला स्किन एलर्जी असेल तर हा उपाय अजिबात करू नका. निलगिरीचं तेल थंड असतं आणि हे पायावर लावल्यानं पायांना थंडावा मिळेल. खरं तर निलगिरीचं तेल हे कूलिंग एजंट सारखं काम करतं आणि यात अँटी इन्फ्लेमेटरी गुण आहे, ज्यामुळे सूज तर कमी होतेच पण त्यासोबतच पायाची आगही कमी होते. मग जर तुमच्या पायांच्या तळव्याची आग होत असेल तर सगळ्यात आधी निलगिरीचं तेल लावा, त्यानंतर थंड पाण्याने पाय धुवून घ्या. ॲपल सायडर व्हिनेगर शरीरासाठी सगळ्याच प्रकारे फायदेशीर आहे, पण याचा सगळ्यात मोठा गुण हा आहे की हे अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल असतं, म्हणजेच हे पायात होणाऱ्या इन्फेक्शनला दूर करतं. यामुळे जळजळ होणाऱ्या आणि त्रासापासून आराम पोहोचण्यास तुम्हाला मदत होईल. त्यासोबतच हे ब्लड सर्क्युलेशनला सुरळीत ठेवतं, ज्यामुळे पायाची आग कमी होते. थोडंसं पाणी गरम करा आणि त्यात ॲपल सायडर व्हिनेगर मिसळून घ्या आणि त्यात पाय ठेवा. यामुळे पायात होणारी जळजळ थांबेल. पायाच्या तळव्यावर दही लावल्यास तुम्ही पायाची आग कमी करू शकता. यामुळे खूप आराम मिळेल. दही दोन प्रकारे काम करतं. पहिले म्हणजे यात असणारा अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियल इन्फेक्शनला कमी करतं आणि दुसरा याचा गुण आहे तो म्हणजे यात असणारा कूलिंग हे स्किनला आतून थंड करतं. अशा प्रकारे तुम्ही तळव्याची जळजळ कमी करू शकता. काळा मीठ म्हणजेच रॉक सॉल्ट हे अँटीबॅक्टेरियल तर आहेच, पण त्यासोबतच जळजळ कमी करण्यासाठी देखील याचा उपयोग केला जातो. रॉक सॉल्ट ब्लड सर्क्युलेशनला व्यवस्थित करते आणि जळजळ कमी करते. यामुळे जेव्हा पायाच्या तळव्यात जळजळ होत असेल तेव्हा थंड पाण्यात रॉक सॉल्ट टाका आणि त्यात पाय ठेवा. हा उपाय तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. तर या अशा बऱ्याच घरगुती उपायांनी तुम्ही तुमच्या पायांच्या तळव्याची जळजळ कमी करू शकता. पण हा जर हा त्रास तुम्हाला जास्त होत असेल आणि या घरगुती उपचारातून तुम्हाला कोणताच फायदा होत नसेल तर लगेचच तुम्ही डॉक्टरांशी संपर्क करा आणि डॉक्टर तुम्हाला यावर योग्य तो उपचार सुचवतील. सध्या इतकंच, पण आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.